हॅलो हॅलो, नमस्कार. सर्व खाद्यप्रेमींचं Sneha's kitchen corner मध्ये मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत स्टफ सिमला मिरची, भरलेली सिमला मिरची. मस्त होते, पटकन होते तयारी असेल तर. चला आता आपण बघूया. तुम्ही डब्यातही देऊ शकता, घरी खायला करू शकता. डब्यात द्यायला एक छान ऑप्शन आहे, मस्त लागते रोजच्या भाजीपेक्षा. अशी एकदा आठवड्यातून एकदा नक्की करून बघा. त्यासाठी मी सिमला मिरच्या घेतलेल्या आहेत, स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत, धुवून छान कपड्यावर पुसून ठेवलेले आहेत. 4 मिरच्या आहेत, स्वच्छ धुवून घ्यायच्या. पावसाळ्यात भाज्या छान धुवून घ्यायच्या. त्यासाठी आता आपण मसाला बघूया. मी एक कांदा घेतलेला आहे, बारीक चॉप केलेला आहे आणि 3 चमचे शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. 3 ते 4 चमचे तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता, कमी जास्त. आणि हे माझं लसूण खोबऱ्याचं वाटण आहे, सुकं खोबरं आहे, आलं आहे त्यात आणि लसूण आहे. हे मी वाटून ठेवते नेहमी. ह्यात फ्रेश कोथिंबीर घातलेली आहे, तुम्ही बघू शकता आपल्या आवडीनुसार. आणि मी ह्यात तयार पेस्ट ही आलं लसणाची ती घालते, त्यामुळे ओलावा छान राहतो मसाल्याला, तेल घालायची गरज नाही लागत. आणि ह्यात मी 3 चमचे आपली चटणी घातलेली आहे, कांदा लसूण मसाला. ह्यात दुसरा कुठलाही मसाला वापरणार नाही आहोत आपण, घरच्या मसाल्यातच बनवायचा आहे, कुठलाही गरम मसाला नाही घालणार आहोत. त्यात मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि धने जिरेची पूड घातलेली आहे. आणि हा मी बेसन घालते, बेसनमुळे खूप छान चव येते. एकच चमचा टाकलेला आहे. तुम्ही असं नक्की मसाला करून बघा, अशा पद्धतीनं भाजी करून बघा, खूप छान होते, मस्त टेस्ट लागते, एकदम पटकन होते. आता हे छान मिश्रण हाताने मिक्स करून घ्यायचे आहेत, कुठेही तेल घातलेलं नाही आहे आपण, तेलाची गरज नाही लागत. बघा आपलं हे वाटण तयार आहे. हे असं छान मिरच्या मी चिरून घेतलेल्या आहेत, आपण वांगं चिरतो तशाच मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत. आपण मिरच्या चिरताना जरा सांभाळून चिरायच्या आहेत, का तर मिरची वांग्यापेक्षा नाजूक असते, पटकन तुटू शकते, तुकडा पडू शकतो त्याचा. आणि आता हे आपलं तयार वाटण आहे, ते आपण छान असं मिरच्यांमध्ये स्टफ करून घेऊया. बघा छान वाटण भरून झालेलं आहे, जास्त काय माझं उरलेलं नाही आहे. आता त्यासाठी मी फोडणीला करायसाठी तेल ठेवलेलं आहे, गरम करायला तेलही कमीच घातलेलं आहे, जास्त नाही आहे फोडणीत तेल. त्यात छान अशी फोडणी करून घेऊया आपण. जिरे मोहरीची फोडणी करून घेतलेली आहे. त्यात कोणतेही मसाले नाही घालायचे आता, का तर आता आपण ह्या मिरच्या ह्या छान त्यात तेलात परतून घेणार आहोत, छान डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे. तर ह्यात मसाले घातले तर त्या मिरच्या भाजेपर्यंत करपले जातात.
मग आता ह्यात आपण मिरच्यामध्ये आता मसाले नाही घालणार आहे. तर आता एक 2 ते 3 मिनटात आपल्या छान अशा मिरच्या भाजून तयार होतात. अशा डाग पडेपर्यंत भाजायच्या, म्हणजे शिजायला वेळ नाही लागत. त्यात मी थोडंसं पाणी घातलेलं आहे, का तर आपण बेसन घातलेलं आहे ह्यात, त्यामुळं थोडंसं पाणी घालून छान वाफ काढून घ्यायची झाकून. बेसन आपलं छान शिजलं गेलं पाहिजे. हे बघा, एक 5 मिनटात आपली ही मिरची स्टफ सिमला मिरची तयार होते. छान बेसन शिजलं जातं. पूर्ण पाणी मी आठवून घेतलेलं आहे. तुम्ही टेक्स्चर बघू शकता मिरचीचं, खूप छान लागते चवीला. तुम्ही नक्की अशा प्रकारे एकदा करून बघा बेसन वापरून, छान होते. साठी मी मस्त चपाती टम्म फुललेली चपातीही झालेली आहे माझी. भाजी शिजेपर्यंत अशी मस्त तुम्ही गरम चपातीसोबत भाकरीसोबत खाऊ शकता. छान अशा चपात्या तयार आहेत.